Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्याची क्वालिटी, वजन आणि शायनिंग हे रामायटक आग्रेच्या औषधानं एकदम व्यवस्थित प्लॉट आलेला आहे.
अच्छा, ती एकदा सांगा.
सीझनच्या खरबुजाला खर्च कमी असतो, कालावधी जास्त घेतं, त्याला जरा कष्ट कमी असतं.
हम्म
पण ह्या दिवसातला खरबुजाला कष्ट जादा आणि कालावधी कमी राहतो. हा हा पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे, हार्वेस्टिंगला आलाय.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या ह्या खरबुजाच्या आता ज्या प्लॉटमध्ये उभा आहे ह्याचा पहिला भाग आपण बघितलं की त्यामध्ये आपण सगळी सविस्तर माहिती दिलेली आहे. लागवडीपासनं या ख खरबुजा लागवड झाल्यापासनं की काय काय अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागलं होतं, काय काय अडचणी आल्या होत्या, सगळ्या सेटिंगला काय अडचणी आल्या त्या किंवा काय केलं होतं आपण, त्याला रामारोडीचं कोणकोणतं शेड्यूल वापरलं होतं, काय काय केलं होतं, हे सगळं आपण पहिल्या भागात बघितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर फुगवणीचा जो टप्पा होता आणि त्याच्यानंतरचे जे हार्वेस्टिंग होतं हे पंधरा दिवसानंतर आपण आज आपण या ठिकाणी बघू शकतो की सृष्टी सोडल्यानंतर इथं कशा प्रकारे आपल्याला रिझल्ट आलेला आहे हे आता या ठिकाणी आपण बघू शकतोय. म्हणजे फक्त पिकवणं आणि फक्त लावणं हे फक्त शेतकऱ्या शेतकऱ्यांनी फक्त लावायचं आणि कुठल्या तर कंपनीचं किंवा कशाचं तर औषध आणायचं आणि सोडायचं ह्या तत्वावर रामारोडे काम काम करत नाही. कारण जर एका आपल्या शेतकरी मित्रांना किंवा बळीराजानं एखादं पीक जर आपल्या जमिनीमध्ये लावलं, शेतामध्ये लावलं तर ती मार्केटपर्यंत कसं पोहोचवायचं पोहोचवायचं ह्याची जबाबदारीसुद्धा रामारोडे घेतं आहे. हेच बघण्यासाठी आज आपण या प्लॉटवर आलेलो आहे. ह्याचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो की आताचं जे वातावरण होतं किंवा हे ह्या दिवसाचं जे वातावरण असतं, जे पावसाळी वातावरण आणि ह्यात खरबूज पीक लावणं तेवढं सोपं नाही. म्हणजे फक्त बोलायचं आणि करायचं ह्यात लय डिफरन्स आहे. कारण बोलणं जेवढं सोपं आहे तेवढं करणं अवघड असतं. ह्याचं कारण असं आहे की शेतकरी मित्रांनो, ह्या दिवसात खरबूज पीक सक्सेस होणं म्हणजे लय मोठी गोष्ट, लय चॅलेंजिंग गोष्ट होती आमच्यासाठी आणि खरंच ती रामारोडेकनं आज सक्सेस करून दाखवली. ह्याचं जिवंत उदाहरण आपण आज या ठिकाणी बघू शकतो शेतकरी मित्रांनो. ह्याची साईज असेल, मालाची क्वालिटी असेल, जसं सेटिंग झालं होतं त्याच पद्धतीनं अगदी या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा प्रकारे माल सेटिंग झालेला होता, त्याची फुगवण कशी झालेली आहे. आज शेतकरी मित्रांनो एक अवश्य आवर्जून गोष्ट सांगावीशी वाटते की आज इथं मार्गदर्शन करणारी रामारोडीची टीम इथं आहे. आपले ज्या शेतकरी बंधूंनी आपल्या शेतामध्ये हे पीक लावलं होतं, आज ही शेतकरी मित्र इथं आहेत आणि जे जे माल घेणार आहेत, जे आपले व्यापारी बंधू आहेत, ती सुद्धा आज या ठिकाणी आहेत.
ते माल घेणार.
तर आपण आज आता आपल्या पहिल्या भागात तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांनी काय काय नियोजन केलं, तर रामारोडीची कोणती कोणती प्रॉडक्ट सगळं आपण सविस्तर त्याच्यावर चर्चा केलेली आहे, तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळते. आता आपण हार्वेस्टिंगचा ही काळ आहे किंवा ही आता आलेली वेळ आहे, तर आपण आपल्या डायरेक्ट व्यापारी बंधूशी चर्चा करूया की बाबा त्यांच्याकडनं जाणून घेऊ की या दिवसाचं या दिवसात कशा प्रकारे खरबूज येऊ शकतं का आणि त्यासाठी काय काय कष्ट करायला लागतात किंवा अशा प्रकारचा माल आणण्यासाठी काय करावं लागेल. आता त्यांच्याकडनं जाणून घेऊ की बाबा रामारोडेक ह्यात ह्या गोष्टीवर काम करू शकतंय का. तर <clears throat> नमस्कार, तुम्ही तुमचं नाव आपल्या शेतकरी मित्रांना एकदा सांगा.
नमस्कार, नमस्कार, माझं नाव राजेंद्र मारुती माने. हे प्लॉट रामा ॲग्रोटेकनं उत्तम प्रकारे म्हणजे असा उत्तम म्हणजे एकदम क्वालिटीचा माल आणलेला आहे. ह्याचे म्या ह्यांच्या मालाला पंचेचाळीस रुपये रेट लावून माल खरेदी केला आहे आजच्या घडीलाही. ह्याची क्वालिटी, वजन आणि शायनिंग हे रामाटेक ॲग्रोच्या औषधानं एकदम व्यवस्थित प्लॉट आलेला आहे.
अच्छा, बर
म्हणजे तुम्ही हे सुरुवाती म- जसं प्लॉट लावला तेव्हापासून तुम्ही ह्या प्लॉटला बघता?
नाही नाही, ह्या ह्या दिवसातला प्लॉट आणणं म्हणजे सोपं काम नाही, कुणाचंही काम नाही.
बरोबर,
ज्यांनी यांनी मार्गदर्शन केलं ते योग्य मार्गदर्शन झाल्यामुळे आज हे आपण हे मालाची साईज सेटिंग बघतोय. हे सेटिंग धरणं सोपं नाही या दिवसात.
बघू शकतो. बरं, आता आणखी एक गोष्ट असं आहे की तुम्ही ह्याच गावातला आहे, बरोबर, आणि तुमच्या समोर म्हणजे तुम्ही प्लॉट इथं आपल्या शेतकरी मित्रांनी हे प्लॉट तुमच्या आपल्या गावातले नागनाथ मदने ह्यांनी रोपं लागवडीपासून म्हणजे सगळे नियोजन तुम्हाला बी माहीत होतं, ह्यांचं माहीत होतं, बरोबर.
हम्म
तुम्ही येत होता जात होता, वातावरण एवढं खराब होतं, तर त्याबद्दल काय सांगा, म्हणजे ती वातावरण जे होतं आणि आजपर्यंत जे प्रवास होता आपला पंचावन्न साठ दिवसाचा, ह्या प्रवासात किती अडचणी आल्या ना आपण त्याच्यावर कशी कशी मात करत गेलो?
नाही नाही, भरपूर अडचणी आलत्या, पण तुम्ही जे सल्ला सांगितला तो योग्य सल्ला झाल्यामुळे आज हे आपण पीक बघतोय.
हम्म बघतोय शंभर टक्के.
हा.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, रामारेडे म्हणजे आता इथं कसं आम्ही आता कंपनीची माणसं आहे, मग आधीच मी सांगताना काय सांगितलं, कंपनीचे मार्गदर्शन करणारी टीम इथं आहे, आज शेतकरी इथं इथं ज्यांनी पीक लावलं आणि आज तुम्ही घेणार सुद्धा. म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं एवढंच आहे की आज त्यांनी बघितलं आणि विशेष म्हणजे आपल्या पंचकृषीत म्हणजे आम्ही जिथं इथं आहे आपल्या पंचकृषीत किंवा मोहोळ तालुक्यात किंवा सोलापूर जिल्ह्यात जर आपण खरबुजाचा व्यापारी कोण म्हणलं तर राजू माने असं हा नाव घेतलं जातं बॉबी खरबुजासाठी.
नाव घेतलं नाव घेतलं जातं.
असे सुप्रसिद्ध व्यापारी हे आज आपल्या या या प्लॉटचा हार्वेस्टिंग त्यांनी करणार आहेत. पंचेचाळीस रुपये प्रति दराने प्रति किलो, प्रत्येक किलो.
ना
तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आता तुम्ही सांगितलं तुम्ही असं भरपूर प्लॉट फिरता किंवा भरपूर तुमचं कॉन्टॅक्ट असेल, तुम्ही इकडे तुळजापूरपर्यंत जाता, म्हणजे वेगवेगळ्या भागात तुमचं कटिंग चालू असतं किंवा तुम्ही माल घेता, मग अशा दिवसातलं काय सांगचाल, म्हणजे ही आणखी
ह्या दिवसातला सेटिंग महत्वाचं आहे.
सेटिंग
सेटिंग महत्वाचं असल्यामुळे सेटिंग झाला तर प्लॉट सक्सेस होतोय.
सक्सेस होतो, बरोबर.
त्याला रोगाला बळी पडू, रोगाला कमी बळी पडलाय.
हा
तुम्ही ते योग्य मार्गदर्शन केलं, रोगाला बळी कमी पडलाय, पण सेटिंग भरपूर झाल्यामुळे आज ही माल भरपूर आहे.
हम्म भरपूर आहे.
हा
शेतकरी मित्रांनो, आणखी एक गोष्ट सांगायची की आपले हे जे व्यापारी बंधू आहेत हे स्वतः घरी सुद्धा यांच्या खरबूज कंटिन्यू तुम्ही लागवड करता, बारमाही लागवड करता, तर सीझनचं खरबूज आणि ही खरबूज ह्यात काय फरक आहे ते एकदा सांगा.
हा, बारमाही असतं माझं. सीझन सीझनच्या खरबुजाला खर्च कमी असतो, कालावधी जास्त घेतं, त्याला जरा कष्ट कमी असतं.
हम्म
पण ह्या दिवसातला खरबुजाला कष्ट जादा आणि कालावधी कमी राहतो. आज हा पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे, हार्वेस्टिंगला आलाय.
हार्वेस्टिंगला.
त्यामुळे ह्या दिवसातलं कष्ट जादा, रेट बी चांगला बऱ्यापैकी मिळतो, सीझनला रेट कमी मिळतो.
पण सीझनला रेट म्हणण्यापेक्षा सीझनला प्लॉट केलेला, हां, उन्हाळ्यात प्लॉट केलेला असतो आपण, त्या प्लॉटचा म्हणजे सरासरी प्लॉटचा अवरेज कसं पडतंय?
म्हणजे उन्हाळा प्लॉट हा त्या दिवसाला कमीत कमी बारा तेरा टनाच्या वर मिळत नाही. कोण काय बी सांगू द्या, कोण म्हणेल मी वीस टन काढलं
मिळत नाही.
<laughs>
पंधरा टन, ते खोटं आहे सगळं. ह्या दिवसात दहा टन निघू द्या,
आपण ही हां
हा
ह्या दहा टनाचे पैसे आणि त्या पंधरा टनाचे पैसे बराबरीला आहेत.
बर
हे पंचावन्न दिवसात प्लॉट निघून जातो हातात,
बरं आता जर तुम
हा
पण
त्याला सत्तर दिवस घेतात. एल डम्पिंग होणं हे होणं त्या प्रकार भरपूर असतो. ह्या दिवसात तुम्हाला कुठे एक एल दिसल्या बसलेला दिसतोय बघा.
बरोबर
तुमचा रामाट्या गागरेचं सगळं शेड्यूल आहे याला.
हा
तुम्हाला कुठे एक प्लॉट व्हायरस नाही, प्लॉट कुठं डम्पिंग नाही, एकदम व्यवस्थित प्लॉट आहे कंडिशन मध्ये.
बरोबर. ह्या दिवसाचं सगळ्यात चॅलेंजिंग गोष्ट असते ती सेटिंग होणं.
हा नाही नाही नाही, एक नंबर सेटिंग आहे.
आपल्याला ह्या प्लॉटवर तसं काय तुम्हाला जाणवत आहे?
अशी सेटिंग मी कुठंच बघितली नाही.
सेटिंग आहे बघितले ना ह्या दिवसाचे
तुम्ही सीझनला सुद्धा सेटिंगला, उन्हाळी प्लॉटला सुद्धा अशी सेटिंग नसती.
स बरोबर
एवढा एका याला पाच सहा नग आहेत, कमीत कमी चार नग चिकार होते, सीझन असो हाफ सीझन असो.
पाच सहा नग आहेत.
एक नंबर प्लॉट आहे हा.
म्हणजे एक नंबर आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, रामारोड एक खरंच जे बोलतं किंवा प्रवाहाच्या विरुद्ध शंभर टक्के काम करतं म्हणजे करतं, ते आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं.
प्रवाहाची
कसं असं बेडवर आपण ह्या चार पाच यालाच आपण शेतकरी मित्रांनो बघू शकतो की इथं कशा प्रकारे सेटिंग झालेलं आहे आणि अक्षरशः असं दगड पडल्यासारखं ही सेटिंग होऊन आज माल हार्वेस्टिंगला सुद्धा चाललाय.
चाललंय.
म्हणजे सगळ्यात गोष्ट चॅलेंजिंग पावसाळी वातावरण होतं. ज्यावेळेस लागवड करायची होती, मल्चिंग हातरलं होतं, त्या दिवसापासून पाऊस चालू होता, ते आजपर्यंत पाऊस चालू आहे, चालूच आहे.
पाऊस
म्हणजे शेतकरी मित्रांनो ही खरंच तोंडचं पाणी पळालं कसं म्हणते ते, अगदी तशा पद्धतीचं एक पंचावन्न दिवसाचा ही प्रवास होता. पण खरंच रामारोडनं खरंच आपल्या बळीराजाला किंवा जे शेतकरी मित्र जे असं प्रामाणिकपणे कष्ट करतात ह्यांच्या पाठीमागं असं ठाम उभं राहणं, ही खंबीरपणे उभं राहतं रामारोडेक, ही तुम्हाला आज मी या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो. कारण पस्तीस ते चाळीस दिवस म्हणजे पंचावन्न दिवसातल्या चाळीस दिवस कंटिन्यू पाऊस असताना सुद्धा आज आपण असं पीक आणणं म्हणजे खरंच ही असं फक्त बोलण्यासारखं किंवा हे करण्यासारखं खरंच चॅलेंजिंग गोष्ट होती, ती आज आपण सक्सेस करून दाखवली.
पाऊस
आपण आपल्या शेतकरी मित्रांकडनं पण त्यांचं जाणून घेऊया की बाबा ही लावल्यापासून किंवा आतापर्यंत किती
हे पंचावन्न दिवस तुम्ही आता हे पंचावन्न दिवसाचा प्रवास तुम्हाला म्हणजे जे खरबूज उत्पादक शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकता
काय सल्ला द्याल? म्हणजे पंचावन्न दिवसात जी प्रवास होता तुमचा रामारोडेक बरोबरचा, तुमच्याबरोबर तुम्ही रामारोडेक तुम्हाला कशी कशी साथ दिली आणि जर खरंच अशा वातावरणात जर असं आपल्याला भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल, काढायचं असेल तर त्याला काय सांगचाल तुम्ही,
रामा ॲग्रोटेक बरोबरचा? एखाद्याला जर असं जर ह्या वातावरणात जर खरबूज काढायचं असेल तर तुम्ही त्याला काय सांगू शकाल?
या पावसाळ्यात तर खरबूज करायचं असेल तर रामा ॲग्रोचं औषध वापरलं तर
सल्ला काय द्याचाल?
नव्वद टक्के नव्वद टक्के सक्सेस होत आहे.
अ, असा माल माल असा पडू शकतो आणि सक्सेस होऊ शकतं.
पण त्याच्यासाठी तुम्ही काय काय कष्ट घेतले ते पण सांगा.
फक्त सेटिंग त्याला अ, ह्यांचं अ, बायोसृष्टी, अ, बायोसमृद्धी जी ह्यांचं शेड्यूल आहे ते शेड्यूल ह्यांनी जसं सांगल त्या पद्धतीचं सोडलं आणि ह्यांच्या फवारण्या काय असेल जे ह्यांनी दिल तीच फवारणी केली आणि तीच औषध सोडली ती, बाकी काही सोडलेलं नाही.
सोडले ते. आपण बाहेरचं काय म्हणजे असं जी काय सुद्धा नाही.
नाही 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 बाहेरचं काय नाही. जे काय असेल तर रामायग्रोजच औषध असेल आणि त्यांच्या फवारण्या बी लय नाही त्या.
हम्म.
असं म्हणजे अं, दोन तीन दिवसातनं फवारलं केलं तर बी चालतंय, असं काही नाही. आणि एक नंबर माल आणायचा असेल तर रामायग्रोजच औषध वापरलं तरच माल येऊ शकतोय. एवढं शेतकऱ्याला सांगायचं, कधीही माल येऊ शकतोय, कितीही पावसाळा असू द्या, पडत्या पावसात पडत्या पावसात बी येऊ शकतो.
पडत्या पावसात सुद्धा येऊ शक. बरं, ही आपण अनुभवलंय म्हणजे आपण काय ही फक्त असं गोड गोड फक्त असं
आणि
ह्याच्या अगोदर तुम्ही ह्याच्या अगोदर तुम्ही ह्या वातावरणात खरबूज केलं
कॅमेरा समोर आहे म्हणून बोलायचं नाही,
कधीच नाही, पहिली वेळ,
कधीच नाही.
म्हणजे पहिल्या वेळेस तुम्ही खरबूज करून पहिल्या वेळेस पहिल्या वेळेस
पहिली पहिलीच वेळ पहिलीच वेळ आहे.
म्हणजे धनुष्यबाण उचलला, डायरेक्ट मारला, पण ती डायरेक्ट निशाण्यावर लागला.
लागला लागला.
पण ती कॉन्फिडन्स तुम्हाला कधी आला की ह्याच्या अगोदर आपण तुमची
म्हणजे
ह्याच्या अगोदर मी केळी केली,
केळी केळी
केळ केळ
केळीला मला आत्मविश्वास होता की रामायग्रोचं मी केळीला औषध वापरल्यामुळं माझी स्पोर्ट माल झालता ह्याला
आपण इराकला पाठवली,
इराणला
इराकला इराणला
इराणला. मग मला माहित होतं की ह्यांचं औषध घेतल्यानंतर काहीच कमी पडू शकत नाही.
म्हणजे तुमची केळी इराणला गेल्यानंतर तुम्ही तुम्हाला असं कॉन्फिडन्स आला का आपण कुठल्या बी
मला धाडस वाढलं की यांच्या औषधानं काय बी येऊ शकतं किंवा काय बी करू शकतं.
काय बी करू शकता.
त्यासाठी
अरे बा, आता किती कॉन्फिडन्स वाढला, केळी गेली आता खरबूज बी गेलं.
अजून आज अजून अजून धाडस वाढलंय की काही केलं तर आपण मागं राहू शकत नाही.
<laughs>
एक नंबरच कुठलेही फळ बाग बाग येऊ शकते.
येऊ शकते, शंभर टक्के येऊ शकते.
हो, येऊ शकते. हो,
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, मगाशी म्हणलं तसंच हिथं मार्गदर्शन करणारे टीम आहे, पिकवणारे आहेत आणि घेणारे सुद्धा इथं आहेत.
घेऊन जाणार आहे.
म्हणजे फक्त असं लोकांना कॅमेरासमोर एक बोलायचं असं नाही.
करा लावले नुसतं करा लावले ना असं सोडून दिलं असं नाही.
हा, तर प्रत्येक ज्यावेळेस संकट होतं म्हणजे पाऊस येत होता, प्रोटेक्शन पेपर असेल, झाकायचं असेल, उघडायचं असेल, सेटिंग असेल, मग सगळ्या गोष्टी म्हणजे त्या प्रत्येक गोष्टीवर आपण काम करत गे करत करत गेलो आणि आज ही सोन्याचा दिवस, शंभर टक्के शेतकरी
नाही गेलो आज हे दिवस आज आहे, बरोबर.
म्हणजे ही सक्सेस कधी होऊ शकते ज्या टायमाला तुम्ही एक कुठलीही गोष्ट करताना पॉझिटिव्ह जर तुम्ही घेतलं आणि तुम्ही जर कष्ट केलं प्रामाणिकपणे तर ही
मित्रांनो आज सोन्याचा दिवस
तर एकशे टक्का सक्सेस होऊ शकतो.
गोष्ट हे आता आपल्याला ह्यातनं दिसून आले कुठली किती बी अडचणी होत्या त्यात आप
किती बी अडचणी द्या, किती बी रोगाला पावसा, किती बी वातावरण किती खराब असलं तर ते रामायग्रो काम करू शकते आणि एक नंबर उत्पन्न आणू शकते.
आणू शकते. म्हणजे <laughs> शेतकरी मित्रांनो खरंच असंच शेतकरी मित्रांनो आपल्याला सुद्धा आपल्या शेतीत बदल घडवायचा असेल, असं कुठला बी सीझन असू द्या, हाफ सीझन असेल किंवा सीझन असेल, ह्याच्यामुळे असं भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर शंभर टक्के शेतकरी मित्रांनो आपण एकदा रामा ॲग्रोटेकशी संपर्क साधा. त्यांच्याशी तुम्ही तुमचं कुठलंही पीक असेल त्याच्यावरती योग्य मार्गदर्शन घ्या. रामा ॲग्रोटेक टीम तुम्हाला बांधावर येऊन मार्गदर्शन करेल, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ही रामा ॲग्रोटेक देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
बांधावर म्हणल्या म्हणल्यानंतर पंचावन्न दिवसात तुमच्या बांधावर किती किती दिवसाला येत होते इथं?
एक दोन दिवसाला, एक दोन दिवस गेले समजा मी एखादा कॉल केला की सर आज असं झालं यायला लागतंय, तर तासा दोन तासात येत होतं.
एक दोन दिवसाला चक्कर. हां, येत होते
हो, मी असो नसो येऊन चक्कर मारून बघून सांगून जात होतं.
संध्याकाळी सहा वाजले तरी बेतच होतं.
येतच होते.
किती किती वेळा येत होतं.
मग तुमचा फोन असा कधी झालाय का कधी, मग तुम्ही फोन कधी करत होता तर उचलला नाही असं?
संध्याकाळी किती अकराला बाराला एकला दोन कधी फोन केला की मी औषध सोडावा, मी हे फवारू का, कधी फवार लागतो
कारण खरबूज असं पीक आहे की कधी बी त्याला फवार उठून फवार आहे,
आणि शेतकरी मित्रांनो, ह्यातनं एकच सांगायचं आहे आम्हाला की रामारोडेकची टीम किंवा रामारोडेकचा प्रतिनिधी किंवा रामारोडेक ही तुम्ही कधीही फोन करा चोवीस तासामध्ये तुमच्या पहिल्या रिंगला, म्हणजे एवढ्या तत्परतेनं काम करणारे रामारोडेक आहे.
कधी पहिल्या रिंगला फोन उचलला. राम
असं तुम्हाला कधी किंवा आता आपले व्यापारी बंधू पण येत आहेत की असे एवढ्या खाल खाली म्हणजे ग्राउंड लेवलवर किंवा बांधावर येऊन एवढ्या तळमळीनं शेतकऱ्यासाठी काम करणारे आजपर्यंत कुठली बघितली का तुम्ही कंपनी?
म्हणजे एक धाडस करून शेतकऱ्याला सांगू शकत आहे का असं का?
कोण अजूनपर्यंत अशी कोण टीम आली नाही.
टीम आली नाही. म्हणजे आता तुम्ही फिरता म्हणून आम्ही तुम्हाला विचारतो, कारण बघायला गेलं तर तुम्ही आता पंचकृषीत म्हणल्यापेक्षा खरंच शेतकरी मित्रांनो यांचं नाव असं झालंय की चार पाच जिल्ह्याचा म्हणजे चार पाच जिल्ह्यात काम तुमचं चालू आहे, टॉपला टॉपचं काम चालू आहे.
टॉपला टॉपला नाव आहे, टॉपला नाव आहे. आणि हे हे व्यापारी पण असं व्यापारी आहेत की शेतकरी शेतकरी समजा स्वतःचाच प्लॉट आहे आणि मी स्वतः प्लॉट विकतोय, ह्या पद्धतीने प्लॉट घेतात आणि
बरोबर
हम्म हम्म
चांगल्या पद्धतीने चांगल्या रेटने जगापेक्षा दोन तीन रुपयानं महाग घेतात. स्वतः पाठीमाग किती पैसे राहतात याचा विचार करतात, फक्त शेतकऱ्याची काळजी करतात.
बरोबर म्हणजे बरोबर बरोबर आहे
त्यांना त्यांनी घरी खरबूज केल्यामुळं त्यांना माहिती आहे
मा म्हणजे ते अनुभव
बरोबर आहे
की किती कष्ट
कष्ट किती,
त्याला खर्च किती
घ्यायला लागतंय, किती
हा किती कष्ट आहेत.
येतोय हे माहित.
राबा लागतंय हे त्यांना माहिती आहे.
बरोबर म्हणजे शेतकऱ्याची तळमळ जाणणार व्यापारी तिथं.
त्यामुळं <laughs> ती व्यापारी एवढाच आहे. आणि कोणीही शेतकऱ्याने यांच्याशी कॉन्टॅक्ट साधावा आणि त्यांचा मोबाईल नंबर घ्या, सांगा नंबर मला.
हा
अठ्ठ्याण्णव पन्नास त्र्याण्णव बहात्तर चौऱ्याहत्तर.
तर
या नंबरवरती कधी या कॉन्टॅक्ट साधा, तुम्हाला जगापेक्षा दोन रुपयानं महाग माल घेतला जाईल.
अरे मग भेटणार.
बरोबर म्हणजे तर शेतकरी मित्रांनो, रामारोडेक खरंच शेतकऱ्यांच्या पाठीशी कायम भक्कमपणे उभा राहणार, प्रामाणिकपणे उभा राहणार. आणि आज शेतकरी मित्रांनो गुरुपौर्णिमा आहे, या गुरुपौर्णिमे दिवशी दिवशी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांचा माल आपण आज व्यापाऱ्यांसमोर समोरासमोर आपण ऑन कॅमेरा याचा भाव ठरवून म्हणजे थोडक्यात आपण हा प्लॉट हार्वेस्टिंग उद्यापासून चालू करणार आहे.
हर.
आणि याच प्रामाणिक कष्टाला, या प्रामाणिकपणाला बळीराजाच्या रामारोडेक नेहमी सलाम करतं, त्यांना मनाचा मुजरा करतं. म्हणून आज यथोचित सन्मान आम्ही आपल्या रामारोडेक परिवाराकडून या ठिकाणी आज आपल्या शेतकरी मित्रांचा करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच असं लय गोष्टी असतात अशा चॅलेंजिंग शेती म्हणजे आज खरंच चॅलेंज म्हणजे चॅलेंजिंग झालेलं आहे शेती करणं. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या अडचणी आज आपल्या समोर येत असतात. त्या ह्या वा, वा अशा अडचणीवर शंभर टक्के मात करून आज बळीराजाच्या पदरात उत्पन्नाच्या स्वरूपात जर सोनं कोण टाकत असेल तर ती खरंच आज रामारोडेक टाकताय असं म्हणलं तर काय सुद्धा वावगं ठरणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे आज
चालाय त्यांना बी.
असलं करतो.
हम्म नाही चालेल, आम्ही काय हाताने करतो.
तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> आज इथं आपल्या व्यापारात एक अंदाज तुम्ही या प्लॉटमधनं किती माल निघू शकतो, एक अंदाज तुम्ही?
अंदाजे पंधरा टन माल निघेल रोज, शंभर टक्के.
पंधरा टन माल निघेल शंभर टक्के. म्हणजे शेतकरी मित्रांनो, उद्यापासून ह्या प्लॉटचं हार्वेस्टिंग होणार आहे. आज किती, उद्या किती माल निघाला, काय झालं, ह्याचं सुद्धा तुम्हाला आपल्याला शेतकरी मित्रांनो बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, खरंच आपल्याला असंच शेतीत क्रांती घडवायची असेल तर शंभर टक्के तुम्ही एकदा रामारोडेशी अवश्य संपर्क साधा. रामारोडेच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं सगळ्या कुठल्याही पिकाविषयी तुम्हाला जे व्हिडिओ आहेत ते सगळे तुम्हाला बघायला मिळत मिळ मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के तुम्ही आपल्या शेतीमध्ये क्रांती घड घडवायची असेल आपल्याला तर तुम्ही रामारोडेचं शेड्यूल वापरा. कुठलंही पीक असू द्या, तुम्हाला रामारोडेचे प्रतिनिधी बांधावरती येऊन मार्गदर्शन करणार आणि असं उत्पन्न काढून देणार म्हणजे देणार. तर धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
राम.
शेती तुमची, नाद केला पण नाद केला पण चिखला धुरळा लावणार म्हणजे लावणारच.
खात्री आमची, वाया नाही गेला, वाया नाही गेला, पाण्यात आग लावणार.
Hashtag Rama Agrotech.
Hashtag Rama Agrotech.